ए चल जाऊ कोल्हापुरी पंचगंगा नदी तीरी, कोल्हापूर राजधानी मावळ्याची, ए कोल्हापूर राजधानी मावळ्याची. आणि कोल्हापुरी फेटा बांध कोल्हापुरी पायतान, ए कोल्हापुरी फेटा बांध कोल्हापुरी पायतान, पैलवान छाती काढून चाल पुढती नारी ग नारी ग नारी ग ग, जीर रामा जीर रामा जीर रामा दाजी.
शाहीर, मला सांगा, गटारी अमावस्या, गटारी अमावस्या आपल्याकडे म्हणतात, काय नेमकं म्हणजे गटारी अमावस्या म्हणजे नेमकं काय आहे आणि आपण का अशा पद्धतीच्या पार्ट्या करतोय?
मुळातच गटारी अमावस्या म्हणून पूर्वी काही जेवण वगैरे करून, काही व्यसन करून अशा काहीतरी करण्याची प्रथा करत होते, परंतु ते काही गोष्टी त्या चुकीच्या बी आहेत. मुळात ही अमावस्या ही दीपाअमावस्या आहे. ज्याला ज्या दिवशी आपली ती श्रावणाच्या अगोदरची जी अमावस्या येते त्या अमावस्याला आपण पूजन केलं जातं, समईतून दिव्याचं पूजन केलं जातं आणि खऱ्या अर्थानं मग श्रावण महिना चालू होतो. पण श्रावण महिना चालू झाला की आमचं मटण बंद झालं बघा. म्हणजे कोल्हापूरकर म्हटलं की आम्ही तांबडा पांढरा असं आणि आमचं मटण बंद झालं. मग अमावस्याच्या आदल्या दिवशी मटणाचा बेत आखायचा. कोल्हापुरातला खास करून तांबडा पांढरा रस्सा ते बी आपण आपली मित्रमंडळी म्हणून आम्ही एकत्र करायचं आणि खास करून फक्कड मंडळी रस्सा मंडळ आपला हा दिनक्रम चालू ठेवायचा.
शाहीर, आपण मगापासनं कुणी कांदा चिरलाय, कुणी टोमॅटो चिरलाय, तुम्ही मटण घेऊन आलाय, काही जणांनी मदत केलेली आहे. काय आता तांबडा पांढरा रस्सा झालेला आहे,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुढचं कसं नियोजन आहे, काय काय मटणाचं काय करणार पुढे?
आता थोड्याच वेळा आता पांढरा रस्सा बी पूर्ण होतोयच. पांढरा रस्सा झाला की आपल्याला बेत हा छानपैकी आपण आखायचा आणि मग काय म्हणे, मित्रांचा बसला हा गलका, मित्रांचा बसला हा गलका, रशाचा चटका घेऊ जरा बरका, सांगतो पावन आव पावन, सांगतो पावन आव पावन, तांबड्या पांढरा रशाच घेऊन तुम्ही आव जेवण जेवण. अशा पद्धतीचं काव्य स्वरूपात काही गाणारी मंडळी असतात, विनोदाचे किस्से असतात आणि तो दिवस एक आनंदाचा घालवावा, सुखाचा घालवावा आणि अनाठाई काही चुकीच्या घटना असतील त्या ह्या अमावस्याला विझल्या जाव्या आणि नवीन प्रकाश हा येऊन श्रावणातला आनंदाचा दिवस साजरा व्हावा.
वा वा वा, एकदम एकदम मस्त. कारण आतापर्यंत तरुण मंडळी आहेत, ती जेवतायत, पार्ट्या करतायत आणि गटारी अमावस्या म्हणजे गटारीमध्ये दारू पिऊन पडावं असा एक विचार पुढे खरं तर यायला लागलेला आहे. पण तुम्ही आता ज्या पद्धतीने सांगितलं की हेल्दी वातावरणामध्ये या व्यवस्थित जेवा, तुम्ही शाकाहार मांसाहार काय करत असेल तर करा आणि पुढचा महिना धार्मिक कार्यक्रमांमध्ये, धार्मिक गोष्टींमध्ये वेळ घालवा, याचा असाच मतितार्थ मला वाटतोय.
बरोबर आहे.
पण आता
आपण आता तसं म्हणायला गेलं तर श्रावण महिना हा खऱ्या अर्थानं सुखाचा, आनंदाचा आणि शाकाहार म्हणजे शुद्ध शाकाहार जेवणाचा एक बेत असतो. पुरणपोळीचा बेत असतो. गणेशोत्सव आले की मोदक असतात. उपवास अष्टमी म्हटले की खिचडी वगैरे सगळे आपल्याला आलेले असते. म्हणजे हर एक त्या दिवसाचा एक गुरुवार, शुक्रवार, शनिवार, सोमवार, श्रावण सोमवार वगैरे म्हटलं की फराळ आणि गोड काय असेल ते आपण खाद्य हे आपल्याला खायला मिळतं आणि तो आस्वाद आपण जवळपास आपण करत असतो. तो आनंदाचा, सुखाचाच म्हणतो आपण जीवनाचा.
शाहीर, खरं तर आता तांबडा रस्सा मी पिलेला आहे, एकदम झणझणीत, एकदम नाद खुळा म्हणतो की नाही तसं झालेलं आहे. आता पांढरा रस्सा तुम्ही करणार आहे, त्याचं मटणाचं सुक्कं राहिलेलं आहे, तेवढं लवकर लवकर करा म्हणजे आपण जेवायला बसूयात.
हो, नक्कीच नक्कीच आपण बसूया. आता बेतोक्याने जेवायला बसूया. ए चल जाऊ कोल्हापुरी पंचगंगा नदी तीरी, कोल्हापूर राजधानी मावळ्याची, ए कोल्हापूर राजधानी मावळ्याची. आणि कोल्हापुरी फेटा बांध कोल्हापुरी पायतान, ए कोल्हापुरी फेटा बांध कोल्हापुरी पायतान, पैलवान छाती काढून चाल पुढती नारी ग नारी ग नारी ग ग, जीर रामा जीर रामा जीर रामा दाजी, जीर रामा धीर रामा जीर रामा दाजी. कोल्हापूरचा पैलवान, एक कोल्हापूरचा पैलवान हत्तीवाने चाले छान आणि कुस्तीमध्ये डंका वाजे चौमुलकी. आणि दूध कटा गंगाविशी, अहो दूध कटा गंगाविशी काळ्यावर उभ्या म्हशी आणि भैया नवा हैया म्हणून दूध पाजती नारी ग नारी ग नारी ग ग, जीर रामा जीर रामा जीर रामा दाजी.
तांबड्या पांढऱ्यासोबत झणझणीत मटणाचा बेत असाच सुरू राहणार आहे. मी सुद्धा आता या मटणाचा आणि तांबड्या पांढऱ्या रश्श्याचा आस्वाद घेतो. ही पार्टी, हे भोजन असं सुरू राहणार आहे. तुम्ही सुद्धा कधी भविष्यात कोल्हापुरात आला तर नक्की या तांबड्या पांढऱ्या रश्श्याचा आणि कोल्हापुरी मटणाचा आस्वाद घ्यायला विसरू नका. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.